Vachan दिले तु मला मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की खरं तर आता ऊर्जा धावत पळत घरी आलेली असते आणि पद्माला समजवायचा प्रयत्न करत असते, पण पद्मा ऐकायच्या मनस्थितीत नसते. पद्माने डायरेक्ट सांगून टाकलेलं असतं की नाही, मला नाही जमणार, कारण ती आता सरळ म्हणत असते की मी गावी निघून जाते. पण ऊर्जा तिला उभारी देत असते आणि असं करू नकोस, तो मुलगा आहे ना, तो आपल्या बाजूने साक्ष द्यायला तयार आहे. इकडे आता पाहायला मिळतं शौर्य जो आहे तो ऊर्जाला शोधत तिच्या चाळीपर्यंत जाऊन पोचलेला असतो, कारण ऊर्जाने कार्ड दिलेलं असतं, त्या ॲड्रेसवर तो परफेक्ट पोचलेला असतो. त्याच वेळेला तिथे मंग्या येतो आणि मंग्याने शौर्यला बघितलेलं असतं आणि आपल्या चाळीत हा नवीन मुलगा काय करतोय म्हणूनच आता ती त्याला विचारते सुद्धा की तुम्ही कोण, तुमचं इथे काय काम. त्याच वेळेला आता शौर्य त्याला म्हणत असतो की मी ऊर्जा शिंदे ह्याला भेटायला आलेलो आहे. ऊर्जा शिंदेकडे तुझं काय काम आहे बोल, ती काय करते काय नाही ह्या सगळ्याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती माझ्याकडे असते आणि तुझं तिच्याकडे काय काम आहे. त्या वकील आहेत ना आणि मीही एक वकील आहे, त्यामुळेच माझं जरा काम होतं. वकिली काम आहे ना सकाळी करायचं, रात्री इथे आम्हाला वकिलीचा तोला दाखवायचा नाही. आणि तू वकील असताना तुझं त्या वकिलाकडे काय काम, म्हणजेच आमच्या ऊर्जाकडे. ती जरा एक महत्त्वाच्या केसबद्दल डिस्कस करायचं होतं ना, म्हणून मी आलो होतो, असं देखील आता शौर्य काही बाई कारण देऊन सांगू लागतो. पण त्याच वेळेला आता मंग्या म्हणत असतो की तू बड्या बापाचा दिसतोयस, पण तुला एक सांगतो की आमच्या ऊर्जाला ना ह्या बड्या बापाची पोरं ना बिलकुलही आवडत नाही, ती त्यांच्यापासून चार हात लांबच असते. त्यामुळे तू जर तसाच असशील ना तर आधीच सांगून ठेव, तुझ्याबरोबर काही ती फ्रेंडशिप वगैरे करणार नाही. त्यावर आता इकडे शौर्य चकित होतो आणि शौर्य म्हणत असतो की सकाळी खूप जास्त रस्त्यावर मारामारी झाली होती, त्या गुंडांनी सुद्धा तिच्यावर हात उचलला होता, तिला मारायचा प्रयत्नही केला होता, पण त्यावेळेला मी तिथे आलो आणि मी तिचं रक्षण केलं आणि त्यामुळेच ना ती वाचली आहे. त्यामुळे मला तिच्याशी बोलायचं आहे, जरा तिच्यासोबत डिस्कस करायचं आहे. अच्छा, म्हणजे वाचवलंस तर याचा अर्थ असा नाही ना की तू आता इथे येशील आणि तुझ्यासाठी ऊर्जा खास स्पेशल असं ताट तयार करून ठेवेल तुझं औक्षण करायला, तर तो तुझा गैरसमज आहे. हां, आमची ऊर्जा ना अशा मोठ्या बापाच्या पोरांना उभंही करत नाही. आणि असं बोलून मंग्या तिकडनं निघून जातो. तर दुसरीकडे मात्र आता ऊर्जा ही एक नव्यानेच कळलेली असते, ही मात्र आता इथे असणाऱ्या या शौर्यला दुसरीकडे पद्मा म्हणत असते की आता मला ही केस पुढे नाही न्यायची, मला आता इथेच हे सगळं थांबवायचं आहे. ऊर्जा तिला हरू देत नसते. ऊर्जा तिला म्हणत असते की तुझं चुकतंय, तू असं करू नकोस, कारण तुझ्या पाठीशी ना काही झालं तरीसुद्धा मी आहे ना, आणि तो मुलगासुद्धा, तो मुलगा कधीही तुला सपोर्ट करेल, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस, मी त्याच्याशी बोलणार आहे. आणि अशा मुलांना तर सोडायचंच नसतं. तू आता गावाला निघून जाशील कशावर ना, तो तुला शोधत गावाला सुद्धा येणार नाही, इथे तरी आम्ही तुझ्या जवळची माणसं आहोत. गावाला इतकं तू कसं हँडल करू शकणार आहेस याचाही जरा विचार कर. मला फक्त आजची रात्र दे, मी सगळं काही मॅनेज करते. मग तर झालं ना. पद्मा आता रडत रडत म्हणत असते की ठीक आहे, मी बघते कसं काय करायचं आहे ते, मी नाही जात आता. मग बंटीला आणि त्यासोबत पद्माला ऊर्जा आजची रात्र का होईना तिथंच थांबायला सांगते. आणि जेव्हा ती दोघंही जणं तिथेच थांबतात ना तेव्हा मात्र पद्माच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. पद्माला खरं तर ना खूप जास्त भीती वाटत असते, कारण तिला कळत असतं की ती स्वतः धोक्यात आहे, कारण विक्रांत तिला शोधत शोधत चाळीपर्यंत आला होता. तसंच अर्पिता आणि विक्रांत आपल्याला शोधत गावीसुद्धा आले तर काय करायचं हा विचार ना मनामध्ये पद्माच्या फिरू लागतो, कारण ऊर्जाने तिला तसं सांगितलेलंही असतं. ऊर्जाने या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे आता मात्र पद्माच्या डोक्यात विचार येतो की नाही, आता आपण इथून सोडून कुठेही जायला नको, आता आपण इथेच थांबायला हवं. आणि म्हणूनच ती तिथे थांबायचा निर्णय घेते आणि उद्या सकाळपर्यंत मी इथेच आहे असं म्हणत पद्मा तिला सांगत असते की तू माझी काळजी करू नकोस, आता तू गेलीस ना तरीही चालेल. आणि मग काय, ती आता त्या लोकांना जायलाही सांगते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं या सगळ्या गोष्टी अशा विचित्र पद्धतीने घडत असतात ना की ऊर्जाला स्वतःच्या पायावर उभं तर राहायचं असतं, पण त्यासाठी ना तिचं खूप मोठं धाडसही होत नसतं, कारण तिच्यासाठी या सगळ्या गोष्टी ना एका वेगळ्याच पॉईंट ऑफ व्ह्यूला गेलेल्या असतात. कारण दुसरीकडे मात्र पूर्वा म्हणजेच ऊर्जाची आई ही मात्र टेन्शनमध्ये आलेली असते, कारण आज तिला कित्येक दिवसानंतर हर्षवर्धन जहागीरदार हा भेटला होता आणि ती त्याबद्दलच यशवंतशी म्हणजे तिच्या नवऱ्यासोबत बोलायला फोटोसमोर उभी असते आणि यशवंतला म्हणत असते की आजही तो त्याच माचात माझ्यासमोर येऊन उभा राहिला होता. आपण कॉलेजमध्ये असतानासुद्धा तो तसाच करायचा आणि आताही त्याची गुरमी काही उतरलेली नाही आणि वर मला सांगतोय की तो तुझ्या मुलीला माझ्या फर्ममध्ये पाठव, काही झालं तरी मी माझ्या मुलीला त्याच्यापासून चार हात लांबच ठेवणार आहे, मला त्याच्यासोबत कोणतेही संबंध ठेवायचे नाही आहेत. काय सांगू मी ऊर्जाला, कसं उत्तर देऊ ना मला खरंच कळत नाही आहे. खरं तर ना पूर्वाचा आणि त्यासोबत या हर्षवर्धनचा भयानक असा भूतकाळ हा होता की पूर्वाचा पहिल्यांदा नवरा जो आहे तो यशवंत, तोच तिचा बॉयफ्रेंड होता. पण त्याच दरम्यान तिच्या प्रेमात ना हर्षवर्धनही पडला होता. हर्षवर्धन अगदी वेड्यासारखा तिच्या मागे होता, पण हर्षवर्धनला तिने जराही भाव दिला नाही आणि तिने डायरेक्ट यशवंतशी लग्न केलं. आणि यशवंतच्या तावडीतून मिळवण्यासाठी यशवंतला कधीही कमी लेखण्यासाठी हर्षवर्धनने बरेच प्रयत्न केले होते आणि त्यामुळेच ना हा प्रसंग पुन्हा एकदा त्या तिच्या नजरेसमोर येऊ लागतो आणि म्हणूनच ती आता या सगळ्याचा खूप मोठा त्रास करून घेत असते. म्हणजेच ना तिला ह्या सगळ्या गोष्टी सहन जराही होत नसतात आणि त्यामुळेच ना आता ती फोटोसमोर उभं राहून बोलत असते आणि मी आता कसं आणि का उत्तर द्यायचं आहे आणि या सगळ्या उत्तरांमधून सगळी कोडी सुटतील असं वाटतंय का तुम्हाला? मला खरंच कळत नाही आहे. आता माझ्यासमोर ना खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे असं देखील आता पूर्वा ही यशवंतच्या फोटोसमोर उभी राहून बोलत असते. दुसरीकडे आता चाळीमध्ये गाडीत घेऊन निघालेला शौर्य नेमका आता ऊर्जासमोर आलेला असतो आणि ऊर्जाला ती गाडी दिसल्याबरोबर ऊर्जा ना खालचा दगड उचलते आणि ती आता मारायला सुरुवात करणार असते आणि तेवढ्यातच ना तिला मात्र तो थांबवून ठेवतो आणि तिला म्हणत असतो की ओ ओ मी आहे. आणि त्याच वेळेला जेव्हा शौर्यला ती बघते तेव्हा म्हणते की शौर्य तू इथे? हो, मी तुझ्या शोधात इथपर्यंत आलो होतो, म्हटलं जरा तुला भेटून जावं, तुझ्याशी बोलून जावं म्हणूनच मी आलो होतो. याला अनायसे आलाच आहे तर ह्याला आपण आता विचारूया. हाच विचार ना शौर्यच्या समोर ऊर्जाला येऊ लागतो. ऊर्जा म्हणत असते की मी तुला म्हटलं होतं नाही का, मी त्या केस संदर्भातच बाहेर होते, पोलीस स्टेशनलाही गेले होते, पण समोर आहे ना एक मोठा वकील आला आणि त्याने मला चॅलेंज केले, त्यामुळे मला ना ही केस काही झालं तरी जिंकायचं आहे, त्यासाठी मला तुझी मदत लागेल, जर कोर्टात साक्ष द्यायला लागली तर येशील ना? त्यावर आता शौर्य म्हणत असतो की का नाही येणार, येईन ना, मी तुला सांगितलंय ना. आणि वचन दिले तु मला हे टायटल सॉन्गसुद्धा बॅकग्राऊंडला वाजत असतं, कारण आता तो तिच्या हातावर हात ठेवून वचन जो तिला देतो आणि त्यामुळेच हे टायटल सॉन्गचा बॅकग्राऊंडला म्युझिक लागतं. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं ऊर्जा शौर्यची एवढी मोठी गाडी बघते आणि ती चकित झालेली असते आणि ती विचारते सुद्धा, अरे मला एक गोष्ट सांग, ही एवढी मोठी गाडी आहे तरी कोणाची, म्हणजे तुझी तर नाही आहे? मग तो सांगतो की मी ना जिथे काम करतो ना ज्या फर्ममध्ये त्यांची गाडी आहे, ते खूप श्रीमंत आहेत ना, म्हणूनच ही त्यांची गाडी आहे. ती काय ना गाडीचं काम निघालं होतं आणि त्यामुळेच ना मग विचार केला की लगेच गाडी घेऊन येऊया. मग तू हे शूज वगैरे घालतोयस ते काय, मग एवढी चांगली ड्रेसिंग, ते काय ना मी जिथे काम करतो ना ते वकील मला नेहमीच सांगतात की एकदम आहे ना टॉप राहायचं, म्हणजे कसं आपल्याला समोरचा माणूस जेव्हा बघतो ना त्याचा दृष्टिकोनही चेंज होतो आपल्याकडे बघायचा, असा देखील विचार ना आता मात्र तो सांगू लागतो. आणि या सगळ्या गोष्टींना इथे असणाऱ्या या ऊर्जालासुद्धा पटत असतात. ऊर्जासुद्धा आता म्हणत असते की परफेक्ट सांगतायत ते, तसंच करायला हवं. तोच ऊर्जाचा फोन वाजतो. ऊर्जाच्या फोनवर मंग्याचा कॉल आलेला असतो. मंग्या तिला विचारत असतो की नेमका मॅटर काय झाला आहे सांग, कारण पोलीस स्टेशनमध्ये घडलेला मॅटर आता तिला ना त्याला सांगायचा असतो. आणि मग काय ती आता शौर्यला सांगत असते की मला जेव्हा हेल्प हवी असेल तेव्हा प्लीज ये हां, प्लीज, काही झालं तरीसुद्धा. शौर्य म्हणतो मी तुला सांगितले ना मी येईन तुझ्या मदतीला, त्या मुलीवर जो काही हल्ला झाला आहे ना त्यामध्ये मी तुझी साथ देईन. तर इथे फोन आल्यामुळे लगेचच तिकडनं जायला ऊर्जा निघते आणि त्याच वेळेला ती जाताना इकडे शौर्यला बाय पण करते, पण जेव्हा शौर्यला ती बाय करते आणि ऊर्जाची जी एनर्जी असते ना त्या प्रेमातच शौर्य पडलेला असतो. शौर्य म्हणतो हे एक वेगळंच रसायन आहे खरंच ना, आणि असं बोलून तो जाणाऱ्या ऊर्जाकडे एकटक पाहत असतो. ऊर्जा आता घरी जायला निघालेली असते. ऊर्जाला त्याने लिफ्ट देऊ का हे सुद्धा विचारलेलं असतं, पण ऑलरेडी ऊर्जा ही घरी पोचलेली असते. ऊर्जा घरी आल्यावर तिला आता आईला जाब विचारायचा असतो त्या हर्षवर्धनचा आणि आपला काय संबंध आहे ते, म्हणून आल्या आल्या ना ती आपल्या खोलीचं दार लावून घेते. तर आई मुद्दामून ना तिला बोलण्यामध्ये गुंग करते. पूर्वा तिला म्हणत असते की काय झालं गं पद्माचं, काय म्हणालीस, तिला भेटलीस का? नाही, पद्मा या केससाठी तयार होत नाही आहे, ती मला सरळ नकार दिला आहे तिने. अच्छा असं झालं आहे का, पण तू इतकं पॅनिक होऊ नकोस, सगळ्या काही गोष्टी होतील नॉर्मल. आणि असं बोलूनच ना आता मात्र सगळ्या गोष्टी नॉर्मल करण्याचा प्रयत्नच ना पूर्वा करत असते. म्हणजे पूर्वाला ना ऊर्जाला सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात, म्हणून ती वाट बघत असते की ऊर्जा या सगळ्या गोष्टी विसरते का, पण ऊर्जाच्या मात्र या सगळ्या गोष्टी परफेक्ट लक्षात असतात आणि त्यामुळेच ना ऊर्जा पूर्वाला जाब विचारत असते. त्यावर पूर्वा तिला म्हणत असते की आता हे सगळं सांगणं गरजेचं नाही आहे, आता या सगळ्या गोष्टी आपण नको ऐकूया, आधी तू जेवून घे, मग आपण यावर डिस्कस करूया असं देखील आता म्हटलं जातं. पण मात्र पूर्वाला म्हणत असते की या सगळ्या गोष्टींना आता नको विचार करू आणि मी तुला सांगितलंय की ही केस तू घ्यायची नाही. आई तू हे काय म्हणतेस, पहिल्यांदा मला ही केस घ्यायचा ऑप्शन मिळाला आहे आणि एवढी चांगली केस आहे आणि ही अन्यायावर विरुद्ध लढण्यासाठी केस आहे आणि ती केस तर मी घेणारच आहे, तू कितीही अडवलंस तरीसुद्धा. अगं तुला का समजत नाही आहे, का पुन्हा वैर घ्यायचं आहे, कोणतं वैर कसलं वैर, मला जर तू सांगितलंच नाहीस तर मला कशा गोष्टी कळणार आहेत, तू मला या गोष्टी जरा सांगशील तर बरं होईल. असं सुद्धा ऊर्जा फोर्स करून विचारत असते. पण ऊर्जाला कोणत्याच प्रश्नाची उत्तरं द्यायची नसतात पूर्वाला, कारण तो भूतकाळ आणि त्या सगळ्या होणाऱ्या गोष्टी, त्याच्यापासून होणारा त्रास, या सगळ्यापासून पूर्वाला ऊर्जाला लांब ठेवायचं असतं, म्हणूनच ती तो विषय जास्त ताणू पाहत नसते. पण पूर्वाला हे सगळं सत्य जाणून घ्यायचं असतं आणि त्याचसाठी ती फोर्सही करत असते आणि ती म्हणत असते की कोण होता तो माणूस, त्याने तर सरळ सांगितलं की तुमची मैत्री होती, तुमचा कॉलेजचा संबंध होता, म्हणजे नेमकं काय होतं. मग आता न राहून काही झालं तरीसुद्धा बिचाऱ्या पूर्वाला ऊर्जाला सगळं सत्य सांगावंच लागणार असतं, कारण आता ऊर्जा इतकी फोर्स करत होती की काही ऑप्शन नव्हता पूर्वाकडे. पूर्वा बिचारी इतके दिवस हे चटके सगळे सहन करत होती, पण आता त्या चटक्यांची ऊब इतकी वाढली होती की आता पूर्वाला सगळ्या गोष्टी ऊर्जाला सांगाव्याच लागणार असतात. दुसरीकडे मात्र आता हर्षवर्धनही घरी आलेला असतो आणि त्याच वेळेला शौर्यची आई त्यांना म्हणत असते की काय झालं ओ, अर्पिता मला म्हणाली विक्रांतचा प्रॉब्लेम झाला आहे, झालंय का सगळं, विक्रांतची सुटका झाली ना? त्यावर मात्र हर्षवर्धन म्हणत असतात की का होणार नाही आहे, माझ्या जावयाला असं कोणी अडकवू शकत नाही, मी केली त्याची सुटका. अरे एक मुलगी होती वकील म्हणून, ती हल्लीच काही ती शिकते, पण तिचा इतका माज होता ना, तिचा माज एका झटक्यात उतरवला. ते काय ना आपल्यासमोर ना असं कोणीही राहू शकत नाही उभं. आणि त्याच वेळेला आता ते ऊर्जा शिंदेबद्दल सांगू लागतात, म्हणजेच ऊर्जाची ओळख करून देत असतात. आणि त्यावेळेला जेव्हा या सगळ्या गोष्टी कळत असतात ना तेव्हा ऊर्जाचं नाव घेतल्याबरोबर तेवढ्यातच नेमका ना तिथे शौर्य आलेला असतो आणि शौर्य जो आहे तो म्हणत असतो की नेमकी कोणत्या केसबद्दल बोलताय, काय झालं आहे? तर त्यावर मात्र आता हर्षवर्धन म्हणत असतात की तू या केसमध्ये लक्ष देऊ नको. का, काय झालं या केसमध्ये, मी लक्ष का द्यायचा नाही आहे, एवढं काय आहे या केसमध्ये? तो सुद्धा आता खोदून मुद्दामूनच विचारत असतो. तर दुसरीकडे मात्र आता हर्षवर्धनचं आल्या आल्या डोकं खायला इथे शौर्यच्या आईने तर घेतलेलंच असतं. दुसरीकडे शौर्यसुद्धा आता त्यात भर पडून डोकं खायला आलेला असतो, म्हणजे आता उलटसुलट प्रश्न विचारत असतो की काय झालं आहे नेमकी, ऊर्जा शिंदे कोण आहे? ती एक साधी आणि सरळ वकील आहे आणि ती आत्ता या सगळ्यामध्ये आली आणि वर ती मला शिकवते की ती मला हरवणार आहे, पण मी तिला एकदाच पुरून उरेल की सगळं काही ती विसरून बसेल, कारण माझ्यासोबत कधीही कोणतीच केस कोणीही हरू शकत नाही. मग मला एकदा सांगा बाबा, जर ही केस मुलीची तुम्हाला त्या मुलीने पैसे देऊन उभी करायला सांगितली असती तर तुम्ही ती केस त्या मुलीच्या बाजूने लढला असतात का? कारण आता त्याला त्याच्या बाबांचा गुणधर्म माहिती होता, पैसे मिळेल तिथे हा हर्षवर्धन जाणारा. हर्षवर्धनला पैसे मिळाले की तो लगेच काम करतो, म्हणूनच मुद्दामून शौर्यने हा प्रश्न टाकला होता, जेणेकरून आता हर्षवर्धनची बोलतीच बंद झालेली होती. दुसरीकडे ऊर्जा पूर्वाला विचारत असते की सांग मला नेमका काय संबंध आहे ते, तू जोपर्यंत सांगणार नाहीस तोपर्यंत मला या सगळ्या गोष्टी कशा कळणार आहेत, असं देखील ती आता म्हणत असते. त्यावर मात्र पूर्वा आता तिला सांगूनच टाकते. पूर्वा म्हणत असते की खरं तर ना आम्ही एकत्र कॉलेजमध्ये होतो, यशवंत तुझे बाबा हे सुद्धा त्याच कॉलेजला होते, तुझ्या बाबांचं आणि माझं लग्न झालं आणि त्यानंतर हा हर्षवर्धन माझ्यावर प्रेम करायचा आणि त्याचसोबत तुला एक गोष्ट सांगते, तुझ्या बाबांच्या मृत्यूला सुद्धा जबाबदार हाच व्यक्ती आहे. ही गोष्ट जेव्हा आता कळते ना तेव्हा मोठा धक्का ना इथे असणाऱ्या ऊर्जाला बसतो. ऊर्जा तर आता पाहतच राहते, तर दुसरीकडे मात्र हर्षवर्धन आणि शौर्य बोलत असतात.
हर्षवर्धन शौर्यला बोलत असतो की मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की तू या केसमध्ये ना लक्ष नको घालूस, कारण ही केस ना तुझ्याकडनं हँडल होणार नाही. का होणार नाही बाबा? मला जर तुम्ही या केसबद्दल सांगितलं तर मी सुद्धा या केसचा बारकाईने विचार करेनच की, मलाही संधी द्या त्या कधीतरी, असं देखील आता मुद्दामून शौर्य हर्षवर्धनला बोलत असतो. त्याला माहिती असतं ऊर्जा शिंदे कोण आहे आणि ती हर्षवर्धनच्या विरोधात लढते, पण आता त्याला ना ऊर्जा शिंदेला जिंकवायचं असतं आणि यासाठी ना इथे असणारा शौर्य हा काहीसुद्धा करायला तयार असतो. अगदी त्याच्या बापाच्या विरोधात जायलासुद्धा तो तयार असतो आणि त्यामुळेच ना तो मुद्दामून हर्षवर्धनला उलटसुलट प्रश्न करत असतो. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं सत्य पूर्वा ऊर्जाला सांगते आणि त्याच वेळेला तुझ्या बाबांच्या मृत्यूला सुद्धा हाच माणूस जबाबदार आहे. तुझे बाबा हे सुद्धा एकमेव व्यक्तिमत्व होते, पण तुझ्या बाबांना कमी लेखायचं काम हा नेहमीच हर्षवर्धन करत होता. तुझ्या बाबांचं जसं स्वप्न होतं वकील म्हणून पुढे जायचं, ते स्वप्न बर्बाद करण्याचं काम ह्या हर्षवर्धननी केलं. हा हर्षवर्धन पहिल्यापासूनच स्वतःला खूप जास्त हुशार समजतो आणि म्हणूनच मी तुला म्हणते की इतिहासाची पुनरावृत्ती करायची नाही आहे आणि म्हणूनच तू ही केस घ्यायची नाही म्हणजे नाही. मी तुला सांगते, मला या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा नको आहेत असं ठणकावूनच सांगितलं जातं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता खूप मोठा धक्का जो काही आहे तो बसलेला असतो. कारण आता अजून एक गोष्ट कळलेली असते, म्हणजे वडिलांच्या आत्महत्येला सुद्धा हर्षवर्धनच जबाबदार होता. पण आता या सगळ्यात ना ऊर्जा पेटून उरते. म्हणजेच ऊर्जा आता म्हणत असते की तू आता काही समज, पण मी काही झालं तरीसुद्धा बाबांच्या पाठीशी उभी राहणार आहे. बाबा म्हणतात ना तर बाबांना मी जिंकवून दाखवणारच. तर दुसरीकडे मात्र आता शौर्य आपल्या आजीसोबत बोलत असतो. त्याने ऊर्जाची केस आजीला सांगितलेली असते. त्यावर आजी देखील शौर्यला मदत करते आणि तिला सांग की 24 तासाच्या आत त्या मुलीची मेडिकल रिपोर्ट करून घ्यायला, म्हणजे ते मेडिकल रिपोर्ट जर करून घेतलं ना तर ते बरं पडतं ना. मग त्या मुलीच्या अंगावरच्या खुणा आणि या सगळ्यामुळे तो मुलगा नक्कीच अडकू शकतो हे देखील आता कळलेलं असतं. मग आता शौर्य म्हणत असतो की या सगळ्या गोष्टींना मला लवकरात लवकर ऊर्जाला सांगायला हव्या. तर आता ऊर्जाही पेटून उठलेली असते आणि ऊर्जाही आता म्हणत असते की मी आता शांत बसणार नाही आहे, काही झालं तरी मी माझ्या बाबांसाठी आता उभीच राहणार आहे आणि ही केस हर्षवर्धनला हरायला भाग पाडणार आहे असं देखील ती आता बोलत असते. आता ही केस ऊर्जा शौर्यच्या साथीने कशी जिंकते हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.